2010 सालापासून आमच्या भागात येणाऱ्या सापांना मरण येत नाही. आम्ही समाज प्रबोधनाचे धडे गिरवता यावेत यासाठी आमचे देखावे अक्षरशः ती मुलं सकाळी येऊन लिहून घेऊन जातात वहीमध्ये. महिलांच्या हस्ते महाआरती होते.
नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. आपण आता सध्या पाहतोय की कोल्हापूरमध्ये गणेशाचं वातावरण अगदी उल्हासात आणि एकदम छान वातावरण झालेलं आहे आणि आज घरगुती गणपतीचं विसर्जन आहे, त्याचबरोबर काही मंडळाचं सुद्धा कोल्हापूरमध्ये विसर्जन आहे. तर आपल्या ह्या तरुण भारतच्या संवादामध्ये जे विधायक स्वरूपाचे सामाजिक जे काम मंडळ कोल्हापूरमध्ये करत आहेत त्यांचा आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं की कशा प्रकारे ते काम करतात आणि त्यांचे काम करण्याची पद्धत, त्यांचे स्वरूप आणि त्यातून सकारात्मक लोकांना कसा उपयोग होतोय या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर आत्ता आपण आलो आहे जुना बुधवार पेठेत सोल्जर मंडळ आहे, तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडे आपण आलेलो आहेत की कशा प्रकारे ते सुद्धा सामाजिक काम करतात, तर सामाजिक कामामधून कशा प्रकारे त्यांना पुढील लोकांसाठी कशा प्रकारे एक सकारात्मक बाजू तयार होते किंवा आहेत. उमेश सूर्यवंशी मंडळाचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याबरोबर आपण विचारूया की त्यांना जे विधेयक काम करतात तर त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. सर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही मंडळाच्या वतीने जे विधेयक कामं करतात त्या विधेयक कामांची स्वरूप कसं असते, ती रचना कशी असते आणि तुमच्या मंडळाचा पार्श्वभूमी आणि इतिहास आम्हाला थोडक्यात सांगा.
1989 साली म्हणजे साधारणपणे 36 वर्षापूर्वी सोल्जर्स तरुण मंडळाची आम्ही स्थापना केली. उद्देश हाच होता की समाजामध्ये काहीतरी विधायक पेरत राहायचं आणि माध्यम निघालं गणपतीच्या उत्सवाचं. गणपतीचा जो उत्सव आहे तो मनोरंजनाचा आहे, तसाच तो समाज प्रबोधनाचाही आहे. ही जाणीव ठेवून आम्ही सर्वजण काम करत असतो. विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही पुढील वर्षाचा विषय ठरवतो, वर्षभर त्याच्यावर काम करतो आणि साधारणपणे गणपतीच्या 3 महिने अगोदर आम्ही प्रत्यक्षात कामाला सुरुवात करतो. साधारणपणे 90 दिवस कार्यकर्ते दिवस आणि रात्र एक एक करतात. हा जो सगळा देखावा उभा केलेला आहे ह्या वर्षीचा आमचा, तो देखील कार्यकर्त्यांनी स्वतःच्या कष्टानं केलेला आहे. म्हणजे यातलं काही बाहेरून विकत आणलेलं नाहीये. या ज्या देखाव्यामध्ये जवळजवळ 63 प्रतिमा आम्ही लावलेल्या आहेत. कार्यकर्त्यांनी स्वतःहून मोल्ड करून ही प्रतिमा तयार केलेली आहेत. मंडळाचा जो उद्देश असतो तो हाच की चार लोक एकत्र येऊन त्यांनी समाजाला अधिक काहीतरी चांगलं सांगावं, समाजाकडनं काही चांगलं घ्यावं, या उद्देशाने आम्ही मंडळाची स्थापना केलेली आहे. आणि सांगायला अभिमान वाटतो की गेली 36 वर्ष आमचं मंडळ हे समाज प्रबोधनाच्या याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये देखील आम्ही अग्रेसर भागात राहिलेलो आहोत.
तर नक्की आता तुम्ही जे सामाजिक कामाच्या बद्दल सांगितलं तर त्यामध्ये सामाजिक काम कोणकोणती केली जातात मंडळाच्या वतीने?
आमचे सोल्जर्स तरुण मंडळ जे आहे ते पंचगंगा तीरावरनं आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा लागणारं मंडळ म्हणजे आमचं सोल्जर्स तरुण मंडळ आहे. तर या मंडळाच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला जी समोरची हिरवळ तुम्ही पाहता शाहू विद्यालय शाळेच्या जवळ, तिथे जवळजवळ 106 झाडं आमच्या कार्यकर्त्यांनी लावलेली आहेत. नुसती लावलेली नाही तर ती जोपासलेली आहेत, वाढवलेली आहेत. आता हे समोर जंगल सदृश सगळं दिसतंय, ते आमच्या कार्यकर्त्यांच्या गेल्या 36 वर्षातल्या मेहनतीचं फळ आहे. आमचे कार्यकर्ते दररोज तिथे जातात, त्याला पाणी घालतात. त्यानिमित्ताने 106 झाडांचं संगोपन आमचं मंडळ करू शकलं. आमच्या मंडळाची इमारत आहे. हा जो भाग आहे इथे खूप छोटी छोटी घरं आहेत आमच्या सगळ्यांची. म्हणजे एखाद्या घरामध्ये 4 पाहुणे आले तर त्यांना राहण्यासाठी जागा नसते. अशा वेळेला त्या पाहुण्यांची सोय करण्यासाठी आमच्या मंडळाची इमारत आम्ही मोफत उपलब्ध करून देतो. याच निमित्तानं आम्ही ज्यावेळेला साप वाचवा नावाचा देखावा केला होता, या निमित्ताने या भागामध्ये खूप साप येतात, पण साप मारले जात असायचे. मंडळानं ठरवलं असं की आपण देखावा करूया आणि लोकांच्या मते सर्पविषयक जनजागृती करूया. आणि सांगण्याचा अभिमान असा की 2010 साली ज्याला आम्ही साप वाचवा हा देखावा केला आणि ज्याला तुमच्या तरुण भारतचा समाज प्रबोधनाचा पहिला आम्हाला अवॉर्ड्स मिळालं, त्या वर्षभरामध्ये आम्ही 19 साप इथे धरले होते आणि त्यांना योग्य अशा त्यांच्या अधिवासामध्ये परत सोडले होते. 2010 सालापासून आमच्या भागात येणाऱ्या सापांना मरण येत नाही. आम्ही ते साप पकडतो, आमचे कार्यकर्ते आहेत ते पकडतात आणि व्यवस्थित सुरक्षितरित्या त्यांना त्यांच्या अधिवासामध्ये सोडतात. याचबरोबर ह्यांचं आरोग्याचं शिबिर जे आहे ते आम्ही आरोग्याचं शिबिर घेतलेलं आहे, रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. वैशिष्ट्य म्हणजे इथली जी शाळा आहे या शाळेतील मुलांना हे समाज प्रबोधनाचे धडे गिरवता यावेत यासाठी आमचे देखावे अक्षरशः ती मुलं सकाळी येऊन लिहून घेऊन जातात वहीमध्ये. म्हणजे इथल्या हेडमास्टरने त्यांना असं सर्रास सांगितलेलं आहे की त्या सोल्जर तरुण मंडळाचा जो देखावा असतो ते तुम्ही सर्व आपल्या वहीमध्ये नोंदवायचा आहे. अशा कित्येक वेळा त्यांनी आमच्याकडे जमा केलेल्या आहेत. हा आमच्या दृष्टीनं अभिमानाचा विषय आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये ज्याला आम्ही जातो, मी पाहिलं असेल की पापाच्या तिकटीला महात्मा गांधींचा पुतळा आहे, 100 फुटावर शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. ह्या दोन महामानवांना एकाच वेळेला हार अर्पण करण्याचे खरं तर ते मोठं काम नाही, आमचं कर्तव्यच आहे ते, पण न चुकता शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पहिला हार घातला जातो आणि दुसरा हार महात्मा गांधींच्या पुतळ्याला घालणारं कोल्हापुरातील एकमेव मंडळ आमचं आहे. याचं कारण असं की आम्हाला राष्ट्रपित्याची जाणीव आहे आणि जाणीव ठेवून आम्ही आमचं काम करत असतो. तिथे महिलांची महाआरती होते दरवर्षी आणि त्या माध्यमातून महिलांना या सर्व गणेशोत्सवाच्या कार्यामध्ये आम्ही पुढे पुढे घेऊन जात असतो. या सगळ्या माध्यमातून आम्ही एवढीच करू शकतो की आपली जेवढी ताकद आहे, आपलं जेवढं बळ आहे, तेवढं सगळी ताकद, तेवढं सगळं बळ आपण समाज प्रबोधनाला लावूया. आणि जे नाव आम्ही आमच्या मंडळाला दिलेलं आहे सोल्जर्स, त्या सोल्जर्स म्हणजे सैनिकांचा जो सन्मान आहे तो आम्ही सतत जपत असतो. ज्याला महापूर आला त्याला आमच्या मंडळातल्या कार्यकर्त्यांनी आंबेवाडी आणि चिखलीमधली जी लोकं इथं आमच्या कल्याण हॉलमध्ये राहायला थांबली होती महापुराच्या वेळेला, त्यांच्या सेवेसाठी खरं तर कर्तव्य भावनेने आम्ही ती गोष्ट केलेली आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला कुठलीही गोष्ट येते त्या त्या वेळेला जसा एक सैनिक सीमेवर लढतो तसं समाजाच्या पातळीवर आम्ही सैनिक म्हणून आमच्या आमच्या पद्धतीने, आमच्या आमच्या ताकदीने तिथे आमचं आमचं कार्य करत असतो.
तर नक्कीच आत्ता जी तुम्ही एक सामाजिक किंवा विधेयक स्वरूपाचं काम सांगितले ते नक्कीच लोकांना सकारात्मक एक बाजू बाजू तयार करून देईल. ते तुम्ही महिलांसाठी काय काम करताय किंवा एक तरुणांच्यासाठी, विशेष करून महिलांच्यासाठी तुमच्या मंडळातून काय काम होते?
प्रश्न चांगला आहे. 2011 साली इथेच आम्ही एक देखावा केला होता, स्त्री प्रश्न, स्त्री कर्तृत्व आणि स्त्री जाणीवा, ज्या माध्यमातून मी मदर इंडियाचा गणपती केला होता आणि तो खरं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गाजलेला तो देखावा आहे. तर त्या वर्षीपासून आम्ही याच्यामध्ये सुरुवात अशी केली की महिलांच्या हस्तेच आम्ही देखाव्यांचं उद्घाटन करतो. आमच्या हे जे देखाव्याचं उद्घाटन असते ते सर्रास आमच्या महिलाच करतात. महिलांच्या हस्ते महाआरती होते आणि ज्याला विसर्जनाची मिरवणूक असते त्यावेळेला पुरुष कमी आणि महिला जास्त, कारण त्या ठिकाणी महिलांना विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये जाता यावं, त्या विसर्जन मिरवणुकीचा आनंद घेता यावा या उद्देशानं सर्व महिला आमच्या इथं झिम्मा फुगडी, लेझिम असं घेऊन त्यामध्ये सामील होतात आणि त्यानिमित्तानं महिलांना त्यांचं त्यांचं एक व्यासपीठ उपलब्ध करून देतो. दुसरी गोष्ट अशी आहे, ह्या सगळ्या देखाव्याच्या वेळेला काही महिला स्वतःहून पुढे येतात, काही सूचना आम्हाला करतात. ज्या सूचना योग्य असतात त्यांचा आम्ही स्वीकार करतो. त्या महिलांचे मंडळाच्या कार्यकर्त्या म्हणून आम्ही स्वागत करत असतो. आणि विशेष मुद्दा म्हणून सांगण्यासाठी गोष्ट अशी, ज्याला आम्ही जाती तोडा नावाचा देखावा केला होता. कोल्हापूरच्या दोन्ही राजघराण्यातल्या स्नुषा ज्या आहेत, मधुरिमा राजे आणि संयुगता राजे, त्यांनी मंडळाचे फलक घेऊन पापाच्या चिरला आमच्या बरोबर उभारले होते. म्हणजे महिलांना आम्ही अग्रेसरत्व देतो. सामान्य महिलेला पण या मंडळामध्ये जितकं स्थान आहे तितकंच कोल्हापूरच्या राजपरिवारातल्या स्नुषांना देखील या मंडळामध्ये तेवढंच मानाचं स्थान आहे. महिला या सर्वांच्या आधार आहेत. खरं तर कार्यकर्ता इथे रात्रभर राबत असतो तो कोणाच्या जोरात राबतो, तर घरामध्ये आमची महिला कळत असते की आपलं पोरगं, आपला पती आपल्या मंडळामध्ये काहीतरी विधायक काम करतो, म्हणून त्या आम्हाला त्या सूट देतात आणि त्याबद्दल त्या सर्वांचे आम्ही नेहमीच कायमची ऋणी राहिलेलो आहोत.
तर नक्कीच सर, आत्ता एवढे मंडळ आम्ही फिरलो, पण ह्या मंडळामध्ये ही जे स्ट्रक्चर उभा केलंय, हे गणपतीचं हे स्ट्रक्चर दाऊद इब्राहिमचं, ह्याच्या मागची संकल्पना काय आहे आणि कशी कुणाला संकल्पना सुचली की हे असंच करायचं आहे आपण?
आम्ही मगाशी सांगितलं असं, विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही विषय ठरवतो आणि वर्षभर त्याच्यावर काम करतो. हा जो देखावा तुम्ही पाहताय, दहशतवाद जागतिक समस्या, हा देखावा तयार करण्यासाठी जवळजवळ 13 पुस्तकांचं वाचन आम्ही केलेलं आहे. त्या 13 पुस्तकांच्या माध्यमातून जो सार आम्हाला मिळाला त्याची मांडणी आम्ही यामध्ये केलेली आहे. हे जे फेस तुम्ही पाहता हे जवळजवळ 63 फेस आहेत जे आमच्या कार्यकर्त्यांनी स्वतः ओतवलेले आहेत. ते प्लॅस्टरचं काम स्वतः करणं, याची रंगसंगती, फक्त गणपती सोडला तर इथं जे जे काही आहे ते सर्व कार्यकर्त्यांनी स्वतः तयार केलेलं आहे. म्हणजे सांगण्याचा अभिमान असा, हा जो देखावा आहे तो कार्यकर्त्यातलं कार्यकर्ते पण जिवंत ठेवणारा देखावा आहे. काहीही उचलून आणून आम्ही इथं लावलेलं नाहीये. हा जो देखावा आहे दहशतवादी जागतिक समस्या आहे आणि या जागतिक समस्येला उत्तर काय आहे. आता पहलगाम झाल्यानंतर लोकांना थोडी जाग आली, पण ह्याच्या अगोदरपासून सगळ्या गोष्टी सुरू आहेत. दहशतवादाची मुख्य व्याख्या जी आम्ही ठरवलेली आहे, दहशतवाद म्हणजे आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक हितसंबंधाची जोपासना करणं, राजकीय हितसंबंध जोपासना करणं, यासाठी दहशतवाद केला जातो. म्हणून जग पातळीवरच्या ज्या काही दहशतवादाच्या घटना आहेत त्या घटनांना आम्ही इथे डिजिटल पोस्टरच्या मार्फत केलेलं आहे. आणि गणेशाची कल्पना अशी केलेली आहे की हा जो गणपती आहे तो आमचा विश्वाचं रक्षण करणारा गणपती आहे. म्हणजे दहशतवादापासून विश्वाचं रक्षण करणारा विश्वरक्षक गणेश आम्ही उभारलेला आहे. आणि यामध्ये दहशतवादाची जागतिक प्रतीक असणाऱ्या प्रवृत्ती असणाऱ्या हिटलरला, लादेनला आणि अनाजी पंतांना या प्रवृत्तींना ठेचून गणपती पुढे आलेला आहे. आणि या सर्व दहशतवाद्यांना सध्याच्या जो मुख्य पाठीराखा समजला जातो आणि ज्याला भारतीय माणसाच्या मनामनात जी गोष्ट आहे त्या दाऊद इब्राहिमला फाशी देण्यासाठी गणपती पुढे सरसावले अशी आम्ही कल्पना केलेली आहे. दाऊद इब्राहिम कुठे आहे, काय आहे आम्हाला माहिती नाही, पण 1990 सालापासून हा जो मनुष्य इथनं बाहेर गेलेला आहे आणि त्याने 93च्या बॉम्बस्फोटामध्ये जो स्वतःचा पैसा ओतून, स्वतःचे वाईट विचार ओतून त्याने बॉम्बस्फोट घडवला. त्या बॉम्बस्फोटामध्ये हजारो भारतीय नागरिक मरण पावले. त्या हजारो भारतीय नागरिकांना त्यांच्या प्रतीनं एक प्रतिकात्मक न्याय देण्याच्या हेतूने आम्ही दाऊद इब्राहिमला फाशी देणारा गणपती असा साकारलेला आहे. याचं कारण असं आहे की आम्ही हिंसेचं समर्थन करत नाही, पण जी लोक बंदुकींवर विश्वास ठेवतात त्यांना त्याच दृष्टीची सजा देणे योग्य असं आमचं मत आहे. ते देखील लोकशाहीच्या टप्प्यातच, जसं आपण कसाबला फाशीवर चढवला लोकशाहीच्या टप्प्यात, तसंच दाऊद इब्राहिम ज्या क्षणी सापडेल त्या क्षणी त्याला कोणत्याही चौकशीविना फासावर द्यावा अशी तमाम भारतीयांची जी मागणी आहे ती आम्ही सोल्जर्स तरुण मंडळातर्फे प्रतिकात्मकरित्या समोर करतो आहोत.
नक्की नक्कीच. तर तुमच्या मंडळातून आणि असं कुठलं विधेयक काम तुम्ही पुढे करणार आहे जाऊन, म्हणजे 1-2 वर्षात, 4 वर्षात, जेणेकरून त्याचा लाभ नक्कीच लोकांना होईल. पण तुमच्या असं मंडळाच्या कार्यकर्त्यामध्ये किंवा मंडळाच्या ह्याच्यामध्ये अजून कुठली कामं आहेत जी विधेयक सामाजिक कामं राहिली आहेत बाबा ती 1-2 वर्षानंतर तुम्ही पूर्ण करणार आहे?
बरोबर. आमची मंडळाची इमारत सध्या एक अपूर्ण आहे, पण सध्या आम्ही या वर्षभरामध्ये आता आम्ही प्रपोजल दिलेला आहे आमदार साहेबांना. ते जर झालं फायनल तर इथे आम्हाला आमच्या जी कार्यकर्ते आहेत ती छोटे छोट्या घरामध्ये राहतात, पण त्यांची मुलं जी आहेत त्यांना शिक्षणासाठी बसायला घरात देखील व्यवस्थित जागा नसते. मंडळाचं जे व्यासपीठ आम्ही वरचा हॉल तयार करतोय त्याच्यामध्ये आम्हाला पोलांच्यासाठीची स्टडी रूम उभारायचं आहे. हे आमचं एक स्वप्न आहे जिथं मुलं अभ्यास करतील स्टडी रूममध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिलांसाठीचं खास असं वाचनालय तयार करण्याची आमची इच्छा आहे. म्हणजे महिला वाचतात का हा प्रश्न निर्माण होतो, पण महिलांना वाचण्यासाठी सार्वजनिक जागा उपलब्ध नसते. यासाठी फक्त महिलांसाठीचं वाचनालय उभारण्याची आमचं स्वप्न आहे. कधी पूर्तता येईल आम्हाला माहीत नाही, पण आमचे प्रयत्न त्या दृष्टीने सुरू आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे, पुढील वर्षी असेल तर या वर्षी असेल, जो जो समाज प्रबोधनाचा विषय समोर येईल त्या त्यावर आम्हाला देखावा करून लोकांशी बोलून आम्हाला ते समाज प्रबोधन करत राहायचं आहे. विषय आमचा विसर्जन दुसऱ्या दिवशीच ठरेल, त्याच्यावर आम्ही वर्षभर पुन्हा काम करू, तो विषय समजावून घेऊ आणि मग त्याची आम्ही मांडणी करू. हेच त्याचं स्वरूप असणार आहे.
नक्की.
नक्कीच, तर आपण आता अतिशय चांगली अशी आढावा घेतलेला आहे की सामाजिक काम काय काय कशा पद्धतीने केलं जातं आणि आपण सोल्जर मंडळामध्ये बघू शकता की कशा प्रकारे त्यांनी हा देखावा केलेला आहे. दाऊद इब्राहिमची फाशीबद्दल असू दे किंवा हिटलर लादेन यांच्या फाशीबद्दल असू दे, कंठ स्नान घालणारा दाऊद इब्राहिम याला फासावर लटकवणारा विश्वरक्षक गणेश असं त्यांनी एक हेडिंग दिलेलं आहे किंवा कॅप्शन दिलेलं आहे. तर कशा पद्धतीने त्यांनी एक अतिशय सुंदररित्या त्यांनी हे सगळा देखावा तयार केलेला आहे. तर सोल्जर मंडळातर्फे अजून एक देखावा करण्यात आलेला आहे, तो म्हणजे कसाबला पकडण्यात आलेला जो क्षण आहे तो त्यांनी इथं व्यक्ती स्वरूपात जिवंतपणे रेखाटलेला आहे, जो आपल्याला स्पष्टपणे दिसून येतो, जेणेकरून ह्यातून लोकांना एक प्रबोधन चांगल्या स्वरूपात होईल अशा प्रकारे त्यांनी हा देखावा अतिशय सुंदररित्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या अध्यक्षांनी असू दे किंवा सगळ्याच मुलांनी आणि तिथल्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या अतिशय सुंदरपणे हा देखावा त्यांनी रेखाटलेला आहे. तर असाच समाज प्रबोधनाचं काम कोल्हापूरमध्ये इथून पुढे चालू राहणार आहे कायमस्वरूपी. कॅमेरामॅन सूरज पाटील सोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat Kolhapur.